पूर्वतयारी ह्याला म्हणता येईल. अ, कशा पद्धतीने आज अ, या बैठकीमध्ये काय काय मुद्दे चर्चेले गेले जे तुम्ही आम्हाला सांगू शकाल?
ते सांगायचं होतं तर बाहेर कशाला बसवलं असतं. पण नाही, विधानसभेची बैठक चालू झाली आहे आणि विधानसभेची तयारी देखील चालू झाली आहे वरळीपासून. त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगता येईल की आता पहिली वरळी होती, पण आम्ही सगळीकडे सगळ्या विधानसभेत मी फिरणार आहे आणि सगळीकडे लोकांना भेटून त्यांच्या सम अडचणी जाणून घेणार आहे. मी मला काय बोलायचं तर मी त्यांच्याशी बोलतो आहे, त्याच्यामुळे तयारी चालू झाली आहे.
अ, दुसरीकडे मनसेनं बैठकांचं सत्र चालू केलंय, मात्र Aditya Thackeray हे वरळीतली कामं घेऊन वेगवेगळ्या कार्यालयांमध्ये जात आहेत, प्रश्न मांडतायत, कसं बघताय तुम्ही याकडे?
हे शेवटच्या तीन महिन्यात काम करून मला वाटत नाही काय फरक पडेल, कारण एका आमदाराला पाच वर्ष मिळतात. कोविड काळापासून तुम्ही बघितलं तर कोळीवाड्याकडे, वरळी कोळीवाड्याकडे किंवा वरळीत ज्या प्रकारे ते फिरायला पाहिजे होते ते दिसले नाहीत. हे तुम्हाला लोकांशी बोलल्यावर त्यांचं पण म्हणणं तुम्हाला जाणून घेता येईल. त्याच्यामुळे अशा अपेक्षेने आम्ही त्यांना बिनशर्त पाठिंबा नव्हता दिला.
सर, जो बैठकीचा बॅनर लागलेला आहे त्याच्यामध्ये राजसाहेब आणि आपल्यासोबत केवळ संदीपजींचा फोटो आहे, मग त्यांची उमेदवारी निश्चित समजायची का वरळीतून?
ते राजसाहेब आणि संदीपजींमध्ये चर्चा झाली असेल, मी नाही त्याचं मी डिक्लेअर नाही करू शकत.
अ, अमितजी, अ, जेव्हा या संदर्भातल्या आता चर्चा विधानसभेच्या जेव्हा चर्चा सुरू झाल्या आहेत, राजसाहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी संदीपजींनी जेव्हा पोस्टर्स लावले त्याच्यावरून ते खरं तर सुरू झालं. पण असं म्हणतायत, म्हणजे विरोधक तुमचं असं म्हणतायत की वरळीमध्ये एम एन एसचा जर अ, पदाधिकारी उभा राहिला तर त्याचं डिपॉझिट जप्त
कोण बोललं?
असं अ, अनिल परब म्हणाले. आज आम्ही जेव्हा त्यांना प्रश्न उपस्थित केला की मन
ते कुठच्या सर्वे कंपनीत कामाला लागलेत का? हे लोक ठरवतील ना. आत्ताच कसं कळलं यांना डिपॉझिट जप्त होईल?
ज्या
बरं, वीस हजार का पंचवीस हजारचा लीड आहे इकडच्या आमदाराला, तो सहा हजारावर आला आहे. मग मला वाटतं लोकांनी लोकांशी बोलून तुम्ही विचार केला पाहिजे की तुम्ही काय बोलताय.
कालच्या वर्धापन दिनमध्ये उद्धव ठाकरेंनी थेट बिनशर्ट शर्त पाठिंबाला बिनशर्ट पाठिंबा असं म्हटलं आणि फक्त मी उद्धव ठाकरेंना विरोधासाठी हा बिनशर्त पाठिंबा दिला असं म्हटलं.
ते विनोद त्यांना पण समजवायला दहा मिनटं लागली, मला कळायला पण दहा मिनटं लागली. मला फक्त वाटतं की इकडे वरळीत त्यांना जेव्हा बिनशर्त पाठिंबा दिला तेव्हा त्यांना काही वाटलं नाही, तेव्हा तो घेतला, मुलाला आमदार बनवलं. त्याच्यामुळे मला वाटतं की ह्या गोष्टी आपण विसरलो नाही पाहिजे. आणि साहेबांनी जो पक्ष काढला तो स्वतःच्या ह्याच्यावर काढ म्हणजे स्वतःच्या मेहनती मेहनतीवर काढला. तो पक्ष मोठा व्हायला वेळ जरी लागला असेल तरी तो स्वतःच्या मेहनतीवर आहे.
लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं वरळी विधानसभेतनं लीड थोडासा कमी झालेला आहे, जसं तुम्ही सांगता पंचवीस हजाराहून पाच हजारावर तो लीड आलेला आहे, हा कुठेतरी मनसेचा उत्साह वाढवणार आहे का येत्या विधानसभेमध्ये मनसेचा परफॉर्मन्स जर
नाही, विधानसभेत आमचा उत्साह सगळीकडे वाढलेला दिसेल तुम्हाला. तो लीड बघून आम्ही नाही वाढवत, तो राजसाहेबांना बघून आम्ही वाढवतो, त्याच्यामुळे तो सगळीकडेच वाढलेला दिसेल.
साहेब, तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात दिसाल आम्हाला?
तुमची इच्छा आहे
हो, आहे आहे. आहे, बिलकुल.
मग साहेबांना जाऊन बोला. <laughs>